तर नमस्कार मित्रांनो, मी उत्तम हिंदोळे. अं, बस आजचा जो ब्लॉग बनवण्याचा मुख्य कारण होता तो होता इंस्टाग्रामला जे मी रील टाकतोय, अं, गेले दहा पंधरा सोळा दिवस झाले असतील. तर अं, बरेचसे जण मला हे विचारतात, बाबा तू कुठं कामाला आहे, अं, आम्हाला काम भेटेल का, परत अं, तू राहतो कुठं, परत असे बरेचसे प्रश्न आहेत. तर त्याच्यावर आज मी एक डिटेल व्हिडिओ बनवतोय. त्याच्यामुळे सूर्य पण आता आलाय ऐकायला असं वाटतं मला. तर कुठे जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा मला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शूट करण्यासाठी मी आलोय आमच्या मळ्यावर, जिथं आम्ही हे भात लावलंय आणि आपला फार्म हाऊस आहे इथं. आम दाखवतो तुम्हाला मी. दिस दिस लाईक हे आमचं फार्म हाऊस. <laughs> सध्या कोण म्हणजे या भातावर नजर वगैरे ठेवासाठी हे बांधला होता छोटासा. तर भावा, पहिला प्रश्न असा का भावा तू कामाला कुठे आहे? तर मी कामाला आहे अंबरनाथ एम I D C मध्ये. सिएट कंपनी आहे, पण जास्त मी त्याच्याबद्दल डिटेल नाही सांगू शकत, कारण का कंपनीची डाटा प्रायव्हसी असते, नाही तर कामावरची काढून टाकतील. एक तर आध- आधीच हप्ता वगैरे चालू आहेत, हप्ते भरायला पैसे नाही राहणार. आयफोन विकायला. हा, आणि अजून एक प्रश्न होता का तू कोणत्या मोबाईल मधून शूट करतो? तर वा माझ्याकडे मोबाईल आयफोनचा आहे, आयफोन तेरा, त्याच्यातून मी शूट करतो. हा, आणि तुम्ही अजून मला विचारत होते का बाबा काम भेटेल का? तर काम भेटेल का हे प्रश्न मला विचार म्हणजे पाचशे सहाशे जण विचारतायत, तर काम भेटेल का बाबा, काम लावून देतो का? तर अं, एवढ्या जणांना काम नाही लावू शकत बाबा मी. एक दोघं तिघे चार पाच जण लावू शकतो. पण तरी जर तुम्हाला कामच हवंच असेल तर एकदा दिवाळीनंतर या अं, अंबरनाथ एम I D सीला या, बऱ्याचशा भरत्या चालू निघतील. अं, मीच असाच लागलो कामाला, लागलो म्हणून लागलोय, लागलो, ओळख होती थोडी त्याच्यावरती लागलो. म्हणजे आपल्या इकडं अजून एवढी पोरं आहेत ज्यांना काम नाही, शिकलेत बरेच पण काम नाही, धंदा, असेच घरी म्हणजे बेरोजगार आहेत. बेरोजगारी म्हणजे आहे आपल्या देशात अजून एवढी. पण आता काय करशील, कामं पण नाही राहिली, काहीतरी भेटला तेच आपलं करायला लागतो. माझी आधीपासून ओळख होती, दोन हजार अठरा पासून मी तिथे कामाला होतो. नंतर कोरोनामध्ये बंद झाली ती कंपनी, नंतर परत जॉईन झालो. आणि दोन हजार एकवीस मध्ये वाघाचं लग्न झाला. नंतर तिथून अं, आता वाघाच्या अंगावर एक देवी बसले, म्हणजे वाघाचा लगीन झालाय. तर भावा अजून एक प्रश्न जो तुम्ही बऱ्याच जणांनी मला विचारला का भावा तू राहतो कुठं? तर भावा मी राहतो इथं, काय रे तिथं कुठं राहतो मी?
तालुका जिल्हा तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे, पोस्ट वांगणी. वांगणी तिथे एक गाव आहे, तिथे राहतो मी. आणि तिथेच राहतो, माझ्या गावाच तो आहे. आणि तिथून वीस किलोमीटरवर माझी कंपनी आहे. रोज चाळीस किलोमीटर वाघ येऊन जाऊन करतो. आणि वाघ काय एक गाडी आहे साधी, त्याच्यावर जातो येतो. आणि काय सांगू अजून, व्हिडिओ बनवून घेतला काय सुचतच नाही रे बाबा, काय करशील. तर मित्रांनो, तुम्ही मला गेल्या एवढ्या सतरा अठरा दिवसापासून एवढा सपोर्ट करताय त्याबद्दल धन्यवाद, परत एकदा धन्यवाद. आणि एवढा सपोर्ट करणं म्हणजे साधी गोष्ट नाही बाबा. आणि काय सांगू तुम्ही, तुम्ही बोलता व्हिडिओ मस्त बनवतो त्याबद्दल परत एकदा धन्यवाद. मस्त कंटेंट आहेत, पुढे जाशील बाबा असं बोलतात तुम्ही, पण पुढे जाऊ नाही जाऊ पण आपण सुरुवात करायला काय हरकत नाही ना. जर सुरुवातच आपण नाही करत, आपण बघ घरात असतो, आपण बोलतो अरे यार नाही होणार रे, वैताग आलाय, नाही रे बाबा. मी पण असं बोलत होतो. मी पहिले हे असे कंटेंटचा मला विषय काय नव्हता, मी जे कंटेंट बनवतो ते होते. मला ट्रॅव्हलिंगचा शौक होता, तर मी ट्रॅव्हलिंग करायचो, ट्रेकिंग आणि ट्रॅव्हलिंगचा शौक होता, तर त्याच्या मी पहिले रील टाकायचो. पण त्याच्या व्ह्यूज येत नव्हते, कोण लाईकच देत नव्हता. बाराशे, हजार, आठशे, सातशे असे व्ह्यू येत होते. एवढ्या लांब जायचा, खर्च करायचा, पाच सात हजार रुपये ट्रॅव्हलिंग व्हायची. नंतर मग मी विचार केला, काय लिंबू बिंबू फिरवला का काय आला काय समजत नाही, काय करायला घेतलं का होतच नाही. मी अशी एक रील बनवली आणि ते रील बनवायच्या आधी मी वीस ते पंचवीस वेळा हे केला, काय बोलतात त्याला, प्रॅक्टिस केली. जमतच नव्हता, लिपसिंगच मॅच होत नव्हती, बोलता येत नव्हता, कॉन्फिडन्स आपला कॉन्फिडन्स कॉन्फिडन्सच नव्हता. आणि नंतर मग एक रील बनली, ती मी टाकली आणि ती गेली व्हायरल. येडा झालो, या हे काय झाला. परत एक टाकली, अजून एक बोललो अजून एक टाकतो, ती पण व्हायरल गेली. अरे बोल चाललंय काय, अजून एक टाकली, अरे ती पण व्हायरल गेली. नंतर मग अशा चालू करत करत मी नवीन नवीन आता हे रील चालू केल्या आणि आता चांगला रीच भेटतोय बाद माझ्या इंस्टाग्रामला. त्याबद्दल धन्यवाद भावांनो, तुम्ही मला पक्का सपोर्ट देता रे यार. नशीब माझ्याकडे आयफोन आहे, अँड्रॉइड असा हँग झाला असता भावा. एवढे मेसेज येतात, एवढे लाईक येतात, एवढे आणि कोलॅब वगैरे येतात. आणि भावा हा अजून एक सांगायची गोष्ट आहे का, तुम्ही मला हे सपोर्ट देऊन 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 एवढ्या वरती नेऊन ठेवला सतरा अठरा दिवसातच. तर मला एक गेमचं प्रमोशन आलेला, पण ती गेम फ्रॉड होती. आणि तुम्ही मला एवढा सपोर्ट केला आणि मी तुम्हाला त्या फ्रॉडचा प्र काय बोलते त्याला प्रमोशन करून ती गेम तुम्हाला खेळायला सांगू.
म्हणजे चुकीचं आहे. भले तो मला पैसे देत होता थोडेफार, का बाबा तू असं असं कर, तुला आम्ही एवढे एवढे पैसे देऊ, ती किंमत नाही तुम्हाला सांगणार मी. पण तो बोलत होता, ते लोक जे ब्रँड आहे तो बोलत होता का तू प्रमोशन कर, तुला एवढे एवढे पैसे देऊ. पण मी आता तुम्ही एवढा सपोर्ट केला मला आणि मी जाऊन त्या गेमचा प्रमोशन करू आणि ती फ्रॉड होती आणि मग ती तुम्ही खेळाल, न- नुकसान तुमचाच आहे शेवटी. भले मला दोन पैसे भेटतील, पण नको भावा ते पैसे आपल्याला. अजून पुढे जाऊन आपण अजून आपण असे आपल्याला आयटम भेटतील, पण ते तो धंदा नको बाबा. दुसरा काय प्रमोशन असला तर तो आपण करू, चांगला जर असला तर तो आपण करू. आता आपल्याला एक चहाचं दुकानाचं प्रमोशन आलेलं, पण तिथं आपल्याला जायलाच नाही भेटत. तो मला बोलवतोय कधीचा, तर अं, तिथं पण आपण जाऊ. असे हे चा- चांगले जे प्रमोशन असतील ते आपण घेऊ, पण हे गेमीचे वगैरे प्रमोशन नाही घेणार. हा तर एक आला होता, त्याला मी बोललो नाही भावा, नाही जमणार म्हणून. आणि अजून एक मुद्दा आज कसा आहे का वाघ सकाळी सात वाजता उठतो, कामाला जातो, घरी येतो आणि संध्याकाळी रील बनवतो आणि झोपतो आणि बस. वाघाला लग्न झालं, एक पोरगी वाघाला अडीच वर्षाची, अडीच अडीच वर्षाची. आणि हा खास आज सुट्टी करून मी हा ब्लॉग बनवायला थांबलो, कारण का टाइमच भेटत नाही ब्लॉग बनवायला. अजून अं, बस बा, तेवढाच आजचा विषय तेवढाच होता. अं, मी हा ब्लॉग युट्यूबला अपलोड तर केलाय, तर तुम्ही इथं आले एवढ्यापर्यंत बघितला त्याबद्दल तुमचा धन्यवाद भावा. तुम्ही मला पक्का लाईक देता रे यार, नशीब एकच लाईक देता येते ना, तुम्ही मला लाईक देऊन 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 वाट लावली असती. तर अं, हा व्हिडिओ आपण इथं संपू भावा. जर तुम्हाला काय अजून प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये सांगा, त्याचा मी एक दुसरा व्हिडिओ बनवीन, कारण का एवढं मेसेजचा रिप्लाय नाही देऊ शकत. पक्केच रे मेसेज, एकच नाही ना, एक दोन दहा वीस असते ते ठीक आहे, म्हणजे बरेच मेसेज येतात भावा, त्याच्याबद्दल सॉरी, धन्यवाद. <laughs> तर हा ब्लॉग आपण आता इथंच संपू असं मला वाटतोय, कारण का जास्त मोठा पण नको, जास्त मोठा असला का लोक बघत नाही, वैतागतात. पण भावा तुम्ही मला एवढा इथपर्यंत सपोर्ट केला त्याबद्दल अजून एकदा धन्यवाद. माझ्या आता आलात तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बघा, लाईक जमला तर करा भावा, पण सबस्क्राईब तर करूनच जा. अं, बस भावा, त्याबद्दल धन्यवाद, thank you. असे आपण नवीन नवीन रील घेऊन येऊ, तुम्ही मी तुमच्यासाठी घेऊन येईल. मला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि टाटा.